नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोदी सरकारामार्फत सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना दोन मोठे गिफ्ट याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मोदी सरकारामार्फत सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना दोन मोठे गिफ्ट कशा पद्धतीने मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोदी सरकारामार्फत सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना दोन मोठे गिफ्ट, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. Two big gifts for government employees pensioners through Modi government. केंद्र सरकारामार्फत सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी दोन मोठे गिफ्ट मिळणार आहे. पहिलं आहे नवीन वेतन आयोग. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत समितीचे गठन करण्यात आलेले असून पुढील 18 महिन्यात आपला अहवाल केंद्र सरकारला सादर करण्यात येणार आहे. म्हणजे पुढील 18 महिने म्हणजेच माहे 2027पर्यंत आपला अहवाल सदर समिती केंद्र सरकारला अहवाल सादर करणार आहे. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष नवीन वेतन आयोग लागू होण्यास सप्टेंबर 2027पर्यंत वाट पाहावे लागेल. बघा, पगारवाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान 2.00 पट म्हणजे फिटमेंट फॅक्टर जरी लागू केला तरी नवीन वेतन आयोगामध्ये मोठी पगार होणार आहे. यामध्ये किमान 5,000 ते 15,000पर्यंत थेट मूळ वेतनात पगारवाढ होईल. बघा, निवृत्तीचे वय 62 वर्ष. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय हे 60 वर्षवरून 62 वर्ष करण्याबाबत प्रस्ताव केंद्र सरकारच्या विचाराधीन असल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखीन 2 वर्षाची अतिरिक्त सेवा मिळणार आहे. या संदर्भात केंद्र सरकारने अधिकृत निर्णय घेतला नसून या संदर्भात कॅबिनेट बैठक निर्णयानंतर अधिकृत या ठिकाणी घोषणा करण्यात येईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मोदी सरकारामार्फत सरकारी कर्मचारी किंवा पेन्शन धारकांना हे दोन मोठे गिफ्ट आहेत, म्हणजे नवीन वेतन आयोग आणि पगारवाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.